त्यातून वाचलेले शैलेश परत घुटना आणि टाळ्या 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 टाळ्या. समुद्र की नौका लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. याला म्हणायचं फौजी. फौजी कभी हारते नहीं है. कुस्ती क्षेत्रात 10-10 वर्षे स्टॅमिना टिकवणं, फॉर्म टिकवणं सोपं नाही. शबास. परत माऊलीकडे कब्जा आलेला, परत माऊलीनं घुटना ठेवलेला आहे. शबास. पण ग्रेकोरोमन आणि फ्रीस्टाईल कुस्तीचा गाढा अभ्यास असणारा पैलवान महान मल्ल शैलेश शेळके पैलवान, नव्या दमाचा पैलवान माऊली. माऊली या नावामध्ये फार मोठी नम्रता. इसवी सन 1264, वार होता गुरुवार, वेळ होती 2 वाजून 45 मिनिटाची आणि संजीव
पंच जर उद्या कुस्तीला नाही उभा राहिलं तर आपल्या कुस्त्या सगळीकडे बंद होतील. आणि पंचांचं थोडं आहे.
बले बले बले, Mauli Kokate विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. पत्रकार.